Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगात सर्वश्रेष्ठ भारतीय संविधानाची निर्मिती केली. संविधानानुसार देशाचा, राज्याचा कारभार चालतो, त्याची रचना कुणीच बदलू शकत नाही, असं स्पष्ट मत जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी व्यक्त केलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं संविधान गौरव महोत्सव अंतर्गत आपलं संविधान या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट राजपूत हे बोलत होते. ते म्हणाले, संविधान देशाचा कणा आहे. संविधानात गेलेल्या तरतुदीनुसार देशाचा कारभार चालतोय. भारतीय नागरिकांना देखील मूलभूत हक्क अधिकार संविधानानुसार प्राप्त झाले आहेत. प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे आपल्याला मिळालेल्या अधिकार आणि कर्तव्यांची जाणीव आपण करून घेतली पाहिजे. या अभ्यास विद्यार्थ्यांनी, प्रत्येक नागरिकांनी याचा करायला हवा, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर म्हणाले, जगात सर्वात महान संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. संविधान ही कायद्याची जननी आहे. देशातील शिस्त आणि संस्कृती टिकली आहे. प्रत्येकासाठी कायदे समान आहेत. प्रत्येकाला समान जगण्याचा अधिकार आहे. अतिशय सुस्पष्ट आणि महान भारतीय संविधान असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.